नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टी भरपाई दोन हजार चोवीस संदर्भामध्ये एक महत्त्वपूर्ण अशा अपडेट आहे. सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयाचा निधी सरकारनं मंजूर केलेला आहे. ऑगस्ट सप्टेंबर ह्या कालावधीमध्ये जी काय अतिवृष्टी झाली होती आणि त्या अतिवृष्टीमुळं बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठीचा महत्त्वपूर्ण असा जी आर महाराष्ट्र सरकारनं काढलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून नऊ लाख पंच्याहत्तर हजार एकोणसाठ शेतकऱ्यांसाठी नऊशे सत्त्याण्णव कोटी चार लाख छत्तीस हजार रुपये इतका निधी महाराष्ट्र सरकारनं मंजूर केलेला आहे आणि चार ऑक्टोबर रोजी हा जी आर काढलेला आहे. या जी आरच्या माध्यमातून आता जे काही बाधित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना लाभ निश्चितपणे मिळेल. या जी आरच्या सोबत त्यांनी एक परिपत्रकसुद्धा जोडलेलं आहे आणि कुठल्या विभागातील कुठल्या जिल्ह्यामध्ये हा निधी मिळणार आहे आणि किती शेतकऱ्यांसाठी मिळणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहता येईल. त्या अनुषंगानं महत्त्वपूर्ण अशा आपण अपडेट पाहतोय. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता हा जो सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे मिळणारा जो निधी आहे तो डी बी टीच्या माध्यमातून सरळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळू शकतो. आता सदर निधी कुठल्या जिल्ह्यामध्ये, कुठल्या विभागातील कुठल्या जिल्ह्यात आणि किती प्रमाणात मिळणार आहे आपण ते सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करू. ज्यामध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे तीन जिल्हे विभागीय आयुक्त कोकण यांच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे आणि ऑगस्टमध्ये ह्या ठिकाणी पाऊस पडलेला होता, यासाठी पाचशे एक्केचाळीस शेतकऱ्यांसाठी चौदा लाख रुपयांचा निधी या ठिकाणी वाटप होणार आहे. त्याचबरोबर विभागीय आयुक्त नागपूर यांच्या माध्यमातून चंद्रपूर जिल्ह्यासाठी एकूण सहा हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी बत्तीस लाख रुपये इतका निधी वाटप होईल. विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या माध्यमातून बीडसाठी एकूण एकोणऐंशी हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांसाठी चोपन्न कोटी बासष्ट लाख, तर लातूरसाठी एकवीस लाख आणि परभणीसाठी पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख असे एकूण सहाशे तीन कोटी त्रेचाळीस लाख रुपये हे संभाजीनगर विभागामधून वाटप होणार आहेत बीड, लातूर आणि परभणीसाठी. तर विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यासाठी जो सप्टेंबरमध्ये पाऊस पडला होता याच्या माध्यमातून एकूण पस्तीस तीन कोटी अठ्ठावन्न लाख सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांसाठी एकूण रक्कम अडतीस तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख रुपये इतका निधी वाटप होईल. तर अशा पद्धतीने एकूण सप्टेंबर आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये जो काही निधी वाटप त्यांच्याकडे अहवाल गेला होता त्या अनुषंगाने हा वाटप झालेला आहे. आणखीन जे काही उर्वरित जिल्हे आहेत त्यांचेही अहवाल प्राप्त झाल्याच्या नंतर त्यांचा जो काही निधी वाटप करणं आवश्यक आहे तो निधी वाटप होणार आहे. परंतु इतक्या जिल्ह्यांची जी काही निधी आहे तो आता वाटप झालेला आहे आणि संबंधित त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना त्याचा निश्चितपणे लाभ होईल. तर आपण जी माहिती पाहिली ह्या तीन विभागातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील परभणी, बीड, लातूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, चंद्रपूर ह्या सर्व जिल्ह्यांसाठी आता निधी वाटप झालेला आहे आणि तो लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल. उर्वरित शेतकऱ्यांसाठीचा सुद्धा निधी, उर्वरित जिल्ह्यांचा सुद्धा निधी लवकरच सरकार काढेल आणि त्या संदर्भातली जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे ते आपल्यापर्यंत आम्ही निश्चितपणे पोहोचवण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.